नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज लव्हाळा या तणाला खूप त्रासवलेला आहोत. तर मित्र शेतकरी मित्रांनो, लव्हाळात हे तण नियंत्रण करण्यासाठी आपण मार्केटमधले खूप तणनाशक फवारतो, ग्लायफो, मिरा एकत्र वगैरे, पण त्याने फक्त आपला लव्हाळ्याचा वरचा भाग जळतो, पण लव्हाळा पूर्ण गाठीसहित नष्ट करण्यासाठी आपण एक मार्केटमध्ये एक नवीन तणनाशक आलेलं आहे की जे तणनाशक फवारल्यानंतर कमीत कमी एक ते दोन महिन्यामध्ये लव्हाळ्याचा संपूर्ण नायनाट होतो. तर मित्रांनो, हे तणनाशक आपण जमिनीमध्ये वापसा कंडिशन असताना आपण हे तणनाशक फवारलं पाहिजे. जर लव्हाळा या तणाचं नियंत्रण आपल्याला गाठीसहित करायचं असेल तर आपल्याला एक मार्केटमध्ये धानुका कंपनीचं सेम्प्रा हे तणनाशक आहे, ज्याच्यामध्ये हॅलोसल्फरॉन मिथाईल पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू जी फॉर्ममध्ये आहे. हे तणनाशक फवारल्यानंतर ह्याच्यामध्ये कुठलीही आंतरमशागत आपल्याला करायची नाही. पंचेचाळीस दिवसानंतर आपल्याला या शेतामधील लव्हाळा पूर्णपणे जळालेला बघायला मिळत आहे. तो असा जळालेला नाही की पूर्ण गाठीसहित जळालेला आहे. फक्त एकाच फवारणीमध्ये लव्हाळा पूर्ण जळालेला आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर आपण नांगरणी किंवा कुठलीही मशागत आपल्या त्या शेतामध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला Pokale hitech farm या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.